भिवंडीत मुदतबाह्य खाद्य व सौंदर्य प्रसाधने जप्त. शांतीनगर पोलिसांच्या विशेष पथकाने नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोदामावर छापा टाकून 1.25 कोटींचा मुदतबाह्य झालेला खाद्य व सौंदर्य प्रसाधनांचा साठा जप्त केला, अशी माहिती पोलीस आयुक्त डॉक्टर परोपकारी यांनी दिली. ओवळी ग्रामपंचायतीच्या हद्दीतील सागर कॉम्प्लेक्स येथील 12,000 चौरस फुटांची तीन गोदामे असून येथील साबरिया फ्युचर्स वर्क प्रायव्हेट लिमिटेड या गोदामाचे मालक राजू अग्रवाल यांच्या गोदामात मुदतबाह्य झालेले खाद्य व सौंदर्य प्रसाधन यांचे जुने स्टिकर काढून नवे मुदत नमूद केलेले स्टिकर चिटकवले जात असल्याची माहिती मिळाली. शांतीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश चोपडे यांना या ठिकाणी कारवाई करण्यात निर्देश दिले होते. पथकाने या ठिकाणी छापा मारला असता येथे गोदाम व्यवस्थापक जतीन शर्मा, सुरेश विश्वकर्मा काम करताना आढळले. या प्रकरणी राजू अग्रवाल, राजेश शर्मा, सुरेश विश्वकर्मा या विरोधात नारपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून नोटीस बजावण्यात आली आहे.